अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सर्वप्रथम तर या विधेयकाचं मी खूप मनापासून स्वागत करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी घाई काय आहे असं विचारलं गेलं. अध्यक्ष महोदय, एकशे चोवीस ए, एकशे चोवीस एफ आणि अध्यक्ष महोदय ईज ऑफ डुईंग बिझनेस हा दोन हजार पंधराचा जो जागतिक बँकेचा अहवाल आहे, या तीन गोष्टी जर का आपण वाचल्या तर आपोआपच अध्यक्ष महोदय घाई काय होती ऑर्डिनन्स काढण्याची हे सन्मान्य सदस्यांच्या लक्षात आलं असतं. अध्यक्ष महोदय, ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये अध्यक्ष महोदय जागतिक बँकेचा जो अहवाल दरवर्षी प्रका प्रकाशित होतो आणि त्या अहवालाच्या नुसार जे रँकिंग वेगवेगळ्या देशांना मिळतं त्या रँकिंगचा विचार करून आपल्या देशामध्ये इन्व्हेस्ट करायचं की नाही हे बाहेरच्या कंपन्या ठरवतात. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण जर का ईज ऑफ डुईंग बिझनेस दोन हजार पंधराचा जागतिक बँकेचा अहवाल पाहिला तर दुर्दैवाने आपल्या देशाचा क्रमांक हा एकशे एकोणनव्वद देशांपैकी एकशे बेचाळीसावा क्रमांक लागतो. मला वाटतं की हे एकमेव कारण हे ऑर्डिनन्स काढण्याची काय आवश्यकता होती हे निश्चितपणे स्पष्ट करेल. अध्यक्ष महोदय, हे सांगत असताना अध्यक्ष यावेळेला एक निश्चितपणे मी शासनाचं अभिनंदन यासाठी करेन की उद्योग या विषयाबद्दल जर का बोलायचं म्हटलं तर हल्ली चोरी झालेली आहे. जसं काही खूप मोठा गुन्हा तुम्ही करताय की उद्योगाबद्दल बोलणं म्हणजे खूप मोठा गुन्हा आहे अशा पद्धतीचं असं आपण यायच्या अगोदर जर का आपल्या सन्मान्य सदस्यांचं भाषण ऐकलं असतं तर अशा पद्धतीचाच त्यांचा रोग होता, अशा पद्धतीचाच रोग होता आपला. नाही नाही, तुम्ही तर जी जी गोष्ट यात नाही लँड ॲक्विजिशन बिलची त्याचा सुद्धा उल्लेख केला, ज्याचा काही ज्याचा काही संबंध नाही या अख्ख्या विधेयकामध्ये. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या ठिकाणी
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य पराग अळवणी म्हणतायत त्याच्यामध्ये तथ्य आहे आणि म्हणूनच माझी आपल्याला अशी विनंती आहे की आपण ज्या वेळेला सन्माननीय मंत्री महोदय कुठलंही विधेयक सभागृहामध्ये मांडतात त्यावेळेला सुरुवातीला त्यांनी एक ब्रीफ जर त्याच्यामध्ये भाषण केलं आणि विधेयक काय आहे, त्याचा उद्देश काय आहे, हे नाही, उद्देश आणि कारणामध्ये ते दिलंच आहे, तो काही प्रश्न नाही.
त्याची माहिती त्यांनी दिली. नाही तरी ते सांगायला लागतात.
परंतु परंतु आपण आपण जर त्याच्यामध्ये मांडलं तर बऱ्याच वेळेला सदस्य अर्थाचा अनर्थ करून त्याच्यावर जे आपलं भाष्य करतात तर ते टळू शकतं, सभागृहाचा वेळ टळू शकतो. म्हणून याच्यामध्ये आपण सभागृहामध्ये असं प आपण केली होती पद्धत, परंतु तशीच पद्धत असायला पाहिजे की मंत्री महोदयांनी हे विधेयक का आणलंय, कशाकरता आणलंय, त्याच्यातला उद्देश काय आहे, हे सुरुवातीला जरा समजून सांगितलं तर पुढचं हे सगळं वेळ वाचू शकतो.
बरोबर आहे, म्हणणं बरोबर आहे.
अध्यक्ष महोदय, मी असं सांगत होतो की
नाही, आपण पुढे गेलो आहे. मन वळसे पाटील साहेबांचं म्हणणं अतिशय बरोबर आहे, रास्त आहे. ती माहिती जर सभागृहात दिली असती तर ती बोलण्याची जी पद्धत ही आहे, स्कोप आहे, ते त्याचा आजूबाजूला राहिलं असतं. पण शशिकांत शिंदेजींच्या ज्या सूचना आहेत ते बिलच्या बाहेरच्या स्कोपच्या नाही आहेत, ते त्यांचा अंतर्भाव करण्यासाठीच्या सूचना आहेत. ते मंत्री महोदय उत्तर देतील त्याला. आपण बोला.
अध्यक्ष महोदय मी हे सांगत होतो की उद्योगा विषयामध्ये चर्चा करणं हा कधी कधी ही गुन्हा नव्हे तर चूक ठरायला लागते अशा पद्धतीचं होतं आणि त्यामुळे एक ठोस उद्योग धोरण सुद्धा आणण्याची आवश्यकता आहे. परंतु या निमित्ताने अध्यक्ष महोदय आपल्याला दिसतंय की ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या रँकिंग खूप खाली आल्यामुळे आपल्याकडे जर का उद्योग येणार नसतील तर अध्यक्ष महोदय याच्यातून बेरोजगारी निर्माण होते, याच्यातून आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेवर सुद्धा त्याचा निश्चितपणे परिणाम होतो आणि त्यामुळे उद्योगांना चालना देणं ही सुद्धा आजच्या काळाची गरज अध्यक्ष महोदय ठरलेली आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी हा जो विधेयक आणलेला आणि सुधारणा सुचवलेल्या आहेत या निमित्ताने अध्यक्ष महोदय एक मुद्दा मला या ठिकाणी मांडायचा आहे की अनेकदा आपण जेव्हा कायद्यामध्ये सुधारणा करतो, नवीन सेक्शन्स आणतो आणि अशा वेळेला परिपूर्ण जर का विचार त्याचा झाला नाही तर त्याचा कसा नंतर तेच सेक्शन्स आपल्याला त्रासदायक ठरतात. अध्यक्ष महोदय, हा संपूर्ण वन ट्वेंटी फोरचा जो चॅप्टर आहे हा एकोणीसशे ब्याण्णव साली अस्तित्वामध्ये आला. असं एकोणीसशे ब्याण्णव साली एका विधेयकाच्या माध्यमातून आपण एम आर टी पीमध्ये सुधारणा सुचवली. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे ब्याण्णव साली हे का सुधारणा आली असेल तर निश्चितपणे डी सी रेग्युलेशन्स आपल्याकडे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सुधारित त्याच्या आल्या आणि त्या डी सी रेग्युलेशन्सच्या निमित्ताने आणखीन काय सुधारणा एम आर टी पीमध्ये कराव्या लागतील त्या लक्षात घेऊन एम आर टी पीमध्ये आल्या. एकशे चोवीस ए अध्यक्ष महोदय काय सांगतो, एकशे चोवीस ए वन आणि एकशे चोवीस ए दोन मध्ये अशा पद्धतीच्या सर्व ॲक्टिव्हिटीजसाठी त्याच्यामध्ये परवानगी मागायची आणि त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट चार्जेस ची त्याने दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये एम आर टी पी ॲक्टचं संपूर्ण पुस्तक आहे. One twenty four A one आणि one twenty four A two एकोणीसशे ब्याण्णव सालच्या विधेयकाच्या माध्यमातून आला. आणि अध्यक्ष महोदय, one twenty four A one मध्ये काय सांगितलं त्यांनी की the development authority or planning authority shall levy within the area of its jurisdiction development charges on the institution of use or change of use of any building or development of any building or uh, for permission which is required under this act.
मंत्री, राज्यमंत्री, नगरविकास
आणि मग त्याच्यासाठीचे त्याचे रेट जे काय असतील ते त्याचा विचार झाला. अध्यक्ष महोदय, one twenty four A two he development charges shall be leviable on any person who institutes or changes the use of land or undertakes to carry such development असं म्हटलेलं आहे. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे ब्याण्णव साली डेव्हलपमेंट चार्ज घेतला पाहिजे कुठल्याही बांधकामासाठी अशा पद्धतीचा आपण सुधारणा आणली आणि दोन वर्षानंतर आपल्या लक्षात आलं की जे चालू बांधकाम आहे त्याचं काय, आणि मग एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये पुन्हा एकदा त्याच्यामध्ये सुधारणा आपण एक प्रोव्हिजो टाकला, परंतु टाकलं की जर का एखाद्या कामासाठी ऑलरेडी I O D किंवा सी सी दिलेली असेल तर मात्र त्यांना हे डेव्हलपमेंट चार्जेस लागणार नाहीत. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे ब्याण्णव साली झालेली चूक आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झालेली सुधारणा अनेक गोष्टीमध्ये आज सुद्धा तशीच परिस्थिती या लक्षात येते की एक नियम बनतो, एक पॉलिसी बनते आणि ते पॉलिसीमध्ये कोण कोण येत नाहीत, कोण कोण कुठल्या कुठल्या प्रकारांना ह्याच्यातून गाळता येऊ शकतं हे ठरवण्याला सुद्धा अध्यक्ष महोदय तीन चार वर्ष लागतात. आणि त्यामुळे मुद्दामून आज एकशे चोवीस ची चर्चा अध्यक्ष महोदय या ठिकाणी विकासकांना यातून एक्झेम्प्ट करण्याची गोष्ट सांगितलेली आहे.
मंत्री महोदय,
आणि एखादी गोष्ट जेव्हा आपण नियम बनवतो तेव्हा त्या नियम बनवत असताना एखादा नियम बनवत असताना त्याचे सुलभ व्हावी हा त्याच्या मागचा उद्देश असतो, परंतु कधी कधी त्याच्यामुळे उलट त्रास होतो, तो होऊ नये याची काळजी पुढील काळामध्ये आपण घेण्याची आवश्यकता आहे.
मंत्र्यांना सांगा चिठ्ठी दिली आहे, पाठवली चिठ्ठी राज्यमंत्री.
अध्यक्ष महोदय,
हां, मी चिठ्ठी पाठवली सांगा.
एकशे चोवीस एफ आपण या एकशे चोवीस एफ मध्ये सुधारणा सुचवतो आहोत.
मी पाठवली चिठ्ठी सांगा.
त्याचा उल्लेख आता या ठिकाणी झाला की एकशे चोवीस एफ मध्ये मेडिकल इन्स्टिट्यूट्स असतील किंवा एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स असतील, ह्याच अशाच प्रकारच्या कामांसाठी एखाद्या डेव्हलपमेंट चार्जेसमध्ये सूट देण्याचा आत्तापर्यंतचा
रणजित पाटील साहेबांना सांगा
त्याच्यात समावेश होता, परंतु अध्यक्ष महोदय गोदामे आणि वखारींचा याच्यामध्ये उल्लेख नव्हता. आणि आज अध्यक्ष महोदय ही स्थिती झालेली आहे की गोदाम किंवा वखारींच्या बांधकामांच्या परवानग्यांमध्ये एवढा त्रास व्हायला लागलेला आहे की Maharashtra मध्ये उद्योग आणणं म्हणजे त्याच्या आपल्याला परवानग्याच मिळणार नाहीत आणि त्यामुळे अनेक उद्योग हे आपल्याकडे त्यांच्या येऊ इच्छित नाहीत किंवा चालू उद्योग असतील तर तेही बाहेर जायच्या तयारीत असतात अध्यक्ष महोदय.
माझे पी ए बाहेर आहेत, तर सही करा म्हणे माझ्या आठ
आणि त्यामुळे एक उदाहरण अध्यक्ष महोदय छोटंसं देतो. बॉम्बे पोर्ट ट्रस्टच्या जमिनीवर बॉम्बे पोर्ट ट्रस्टला स्वतःसाठी गोदाम बांधायचा आहे, परंतु महानगरपालिकेमध्ये जवळजवळ दोन अडीच वर्ष ते खेटे घालतात, आजपर्यंत त्यांना परवानगी मिळालेली नाही.
सही लागेल.
याच्यावरूनच आपल्याला लक्षात येऊ शकतं की कशा पद्धतीनं नियमांच्या मध्ये आपण जाळ्यामध्ये अडकलेलो आहोत आणि एखादा परवानगी जर का मिळवून द्यायची असेल तर त्याच्यामध्ये किती वेळ जातो. स्वतः बॉम्बे पोर्ट ट्रस्टला जर का याचा त्रास होत असेल तर प्रायव्हेट कंपन्या या जेव्हा आपल्याकडे येतील तेव्हा हा त्रास ते सहन करतील का अध्यक्ष महोदय? ते त्रास सहन करणार नाही, ते म्हणतील की नाही याच्यापेक्षा बाहेर आपण गेलेलं बरं. अध्यक्ष महोदय, या ईज ऑफ डुईंग बिझनेस दोन हजार पंधराच्या अहवालामध्ये आणखीन एक गंभीर गोष्ट आहे आणि त्या गंभीर गोष्टीकडे मी आपल्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, ईज ऑफ डुईंग बिझनेस दोन हजार पंधरामध्ये आपला क्रमांक एकशे बेचाळीसावा लागतो, परंतु ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या वेगवेगळे जी नामांकन आहेत त्याच्यामध्ये डिलिंग विथ कन्स्ट्रक्शन परमिट या विषयासाठी आपला क्रमांक एकशे चौऱ्याऐंशीवा लागतो अध्यक्ष महोदय. म्हणजे आपण किती खाली ह्या सर्व डिलिंग विथ कन्स्ट्रक्शन परमिट या विषयामध्ये आहोत. अध्यक्ष महोदय, डिलिंग विथ कन्स्ट्रक्शन परमिट बद्दल म्हणत असताना आपल्यालाही हा अनुभव निश्चितपणे आला असेल की Mumbai मध्ये, Mumbai महानगरपालिकेमध्ये, Mumbai महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कुठलंही बांधकाम करायचं असेल तर गेल्या काही वर्षामध्ये एवढ्या धोरणात्मक बदल अध्यक्ष महोदय झाले आणि प्रत्येक धोरणात्मक बदल जेव्हा होतो तेव्हा तो नेमकं धोरण नवीन काय आलेलं आहे हे समजून घेण्यामध्ये अधिकाऱ्यांचे पाच चार पाच महिने जातात, सहा महिने जातात आणि प्रत्यक्षामध्ये दरवेळेला या धोरणात्मक बदलांमुळे परवानग्या मिळण्यामध्ये केवढा उशीर होतो. अध्यक्ष महोदय, एका बाजूने आपण नवीन नव्याने अफोर्डेबल हाऊसिंगच्या गोष्टी बोलतो, एका बाजूने आपण सांगतो की बाबा ह्या घरांच्या किमती खाली यायला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूने जर का कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटीमध्ये नवीन नवीन बदल आणि तेही एकमेकांना विसंगत बदल जर का करत राहिलो, नवीन नवीन धोरणात्मक बदल जर का करत राहिलो तर अध्यक्ष महोदय बांधकामांवर बांधकामांची जी गती आहे ह्याच्यावर खूप मोठा परिणाम होतो. आणि आज आपण बघितलं असेल की असंख्य ठिकाणी Mumbai मध्ये तर आपण ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी अनेक भूखंड आपल्याला दिसतील की जुनी इमारत तोडून नव्या इमारतीचं बांधकाम मला सुरुवात होईपर्यंत त्याच्यावर कुठल्या ना कुठल्या तरी कारणामुळे स्टे येतो. अनेक बांधकामं बंद आहेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जर का बांधकामं बंद असतील किंवा बांधकामांची गती ही खूप कमी झाली तर निश्चितपणे आवश्यकतेपेक्षा जर का सप्लाय कमी झाला तर त्याच्यामुळे त्या सगळ्या किमतींवर त्याचा परिणाम होतो. आणि आज Mumbai मध्ये जे गगनचुंबी रेट्स आपल्याला दिसतात, जो जी महागाई आपल्याला कन्स्ट्रक्शन घरांच्या संदर्भामध्ये दिसते, त्याचं एक महत्त्वाचं कारण हे आहे की या अनेक विसंगत धोरणांमुळे ज्या जी जी गती मंदावलेली आहे त्याच्यामुळे हा सगळा प्रश्न आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, जर का अफोर्डेबल हाऊसिंगच्या विषयामध्ये आपल्याला खरोखर ठोस पावलं पुढे टाकायची असतील तर या डिलिंग विथ कन्स्ट्रक्शन परमिटमध्ये आपल्याला जर का आणखीन आपला क्रमांक वरती आणायचा असेल तर सुसंगत धोरणं आणि धोरणात्मक एकदा परिपूर्ण धोरण असं आपल्याला बनवण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एक उदाहरण आपल्या माध्यमातून शासनाला देऊ इच्छितो. दादर विभागामध्ये एका जुन्या कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या Redevelopment चं काम. आता अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा वेगवेगळे नियम बनवतो त्या नियमांचा परिणाम कसा होतो तो बघा. सर्वात आधी तर आपण आता नियम बनवून टाकले की कुठल्याही सोसायटीला, कोऑपरेटिव्ह सोसायटीला Redevelopment मध्ये जायचं असेल तर शासनाने एक पद्धत निर्माण करून दिली, विकासक कसा नेमायचा. आता या विकासक कसा नेमायचा ह्याची सुरुवात आधी प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट आणा, मग तो अभ्यास करून एक अहवाल सादर करणार, मग तो अहवाल कमिटी समोर मांडला जाणार, एजीएम समोर मांडला जाणार आणि त्याच्यानंतर मग टेंडर कंडिशन्स काय असतील अध्यक्ष महोदय याचा निर्णय होतो. त्यानंतर मग टेंडर इन्व्हाइट होतं, त्याच्यानंतर टेंडर ओपन होतं, त्यानंतर पुन्हा एकदा शॉर्टलिस्ट झालेल्या सर्व विकासकांच्या सोबत नेगोशिएशन्स होतात आणि त्यानंतर मग विकासक फायनल होतो. म्हणजे अध्यक्ष महोदय, एखादी एखाद्या कोऑपरेटिव्ह सोसायटीला त्यांचं Redevelopment करायचं असेल तर विकासक नेमण्याची जी पद्धत आहे, प्रक्रिया आहे, त्यालाच कमीत कमी दीड ते दोन वर्ष जातात अध्यक्ष महोदय. आणि त्यानंतर जेव्हा विकासक त्या ठिकाणी येतात आणि त्यांची कामाला सुरुवात होते. अध्यक्ष महोदय, दादर शिवाजी पार्कचं उदाहरण देतो. सर्वात आधी हेरिटेज कमिटीने पत्र पाठवलं की ही प्रॉपर्टी हेरिटेज प्रिसिंक्टमध्ये येते आणि त्यामुळे सध्या ह्यांना कुठलंही परवानगी देऊ नका. I O D मिळालेल्या बिल्डिंगला जवळजवळ अडीचशे तीनशे त्याच्यामध्ये राहणारे कुटुंबांना दुसरीकडे भाड्यावर पाठवल्यानंतर इमारत पूर्ण डिमॉलिश झाल्यानंतर I O डीच्या पुढची सी सी मिळायच्या आधी अशा पद्धतीचं पत्र येतं अध्यक्ष महोदय आणि काम थांबतं.
जवळजवळ वर्ष दीड वर्षानंतर तीच हेरिटेज कमिटी मान्य करते की नाही, हे हेरिटेज प्रिसिंक्टमध्ये येतच नाही आणि त्यामुळे यांना आता तुम्ही बांधकामाला परवानगी द्यायला हरकत नाही. बांधकामाला परवानगी मिळायच्या अगोदर अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की माननीय सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिला सहा मीटरच्या त्या सर्व संदर्भातला आणि त्याच्यामध्येही एक वर्षभर त्या निमित्ताने या सोसायटीचे गेले. म्हणजे अध्यक्ष महोदय, विकासक नेमल्यानंतर सुद्धा जवळजवळ दोन अडीच वर्षानंतर जेव्हा पुन्हा एकदा या इमारतीला च्या पुनर्विकासासाठी सी सी मिळेल अशा पद्धतीची परिस्थिती आली, तोपर्यंत अध्यक्ष महोदय मेट्रो तीनच्या कार्यालयामधून एक टेलिफोनिक मेसेज Mumbai महानगरपालिकेच्या बिल्डिंग प्रपोजलला गेला आणि त्यांनी सांगितलं की ही या इमारतीच्या खालून मेट्रो तीन जा धावणार आहे आणि त्यामुळे यांना सध्या तुम्ही काही परवानगी देऊ नका. जवळजवळ दीड वर्षानंतर मेट्रो तीनने पत्र पाठवलं की तुमच्या इमारतीच्या खालून आमची मेट्रो तीन धावतच नाही, त्यामुळे तुम्ही बांधकाम करू शकता. अध्यक्ष महोदय, जवळजवळ म्हणजे विकासक नेमण्याची प्रक्रिया दीड दोन वर्षाची आणि त्याच्यानंतरची प्रक्रिया ही चार साडेचार वर्ष त्याच्यामध्ये गेली. आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय आपण एक परिपत्रक काढून सांगतो की आता पंचवीस टक्के प्रीमियम नाही चालणार, रेडी रेडी रेकनरच्या पंचवीस टक्के नाही, आता साठ टक्के रेडी रेकनरचा प्रीमियम लागेल. अध्यक्ष महोदय, विसंगत धोरणांमुळे एखादं बांधकाम सुरू होई व्हायच्या अगोदरच थांबतं आणि चार पाच सहा वर्षानंतर त्याच्यामध्ये आपण जर का त्याचे चार्जेस वाढवले, डेव्हलपमेंट चार्जेस वाढवले, वेगवेगळ्या माध्यमातून त्याचा खर्च जर का वाढवला तर अध्यक्ष महोदय, ज्या चार वर्षापूर्वी विकासकाने जे रेट हे मांडले होते ते आर्थिक गणित चार वर्षामध्ये किती बदलेल आणि ते बदल बदलू देणं योग्य होईल का?
चंद्रकांत दादा पाटीलना पाठवा.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीच्या विसंगत धोरणांमुळे डिलिंग विथ कन्स्ट्रक्शन परमिट्स आणि या सगळ्या जो कामाचा दर्जा आहे याच्यावर खूप मोठा परिणाम होतोय आणि परिणामी ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये सुद्धा आपल्याला खूप खालचा क्रमांक अध्यक्ष महोदय मिळतोय. अध्यक्ष महोदय, एक ईज ऑफ डुईंग बिझनेससाठी आपण कायद्यामध्ये तर बदल करू, परंतु या कायद्यांमधल्या बदलाच्या सोबत वर्क कल्चर सुद्धा बदलावं लागणार आहे अध्यक्ष महोदय. मग शासन स्तरावर असो किंवा महानगरपालिकांच्या स्तरावर असो. अध्यक्ष महोदय, आज होतंय काय, ज्या ठिकाणी भ्रष्टाचारी अधिकारी आपल्याला सापडतो ज्याच्यावर आपण कारवाई करायला धजत नाही. त्यामुळे एका बाजूने भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही, दुसऱ्या बाजूने सर्जनशीलता असेल जर का अधिकाऱ्यांमध्ये तर त्याच्यासाठी सुद्धा कुठल्याही पद्धतीचं प्रोत्साहन नाही. आणि अध्यक्ष महोदय, हे करत असताना जर का शासनाकडून चुका झाल्या असतील तर त्या चुका सुद्धा दुरुस्त करण्याची हिंमत ही प्रशासनाला दाखवावी लागेल. अध्यक्ष महोदय, अनेक उदाहरणं आपल्याला सापडतात. असंख्य उदाहरणांमध्ये अध्यक्ष महोदय हे दिसून येतं की प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या कामाच्या काळामध्ये चुकून एखादी गोष्ट राहून जाते, एखादी गोष्ट चूक होते. आमचं बिलकुल असं म्हणणं नाही की या अधिकाऱ्यांनी ही काही कारणांमुळे ही चूक केलेली असेल किंवा मुद्दामून हे त्रास देण्यासाठी म्हणून काही गोष्ट केली असेल, परंतु अध्यक्ष महोदय, या चुका घडतात आणि या चुका जर का घडत असतील तर त्याचा परिणाम हा विकास कामांवर होत असतो. आता हा दुष्परिणाम जर का आपल्याला टाळायचा असेल तर झालेली चूक ही मान्य करायला काहीच हरकत नाही आणि झालेली चूक किती लवकर दुरुस्त होईल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी आपल्याला आणखीन एक उदाहरण आपल्या माध्यमातून शासनाच्या कानावर घालू इच्छितो. अध्यक्ष महोदय, टाउन प्लॅनिंग स्कीमचे व्हेरिएशन करत असताना डेव्हलपमेंट प्लॅन मधलं जुनं आरक्षण आहे असा गैरसमज झाला आणि ते आरक्षण टाउन प्लॅनिंग स्कीमच्या व्हेरिएशनमध्ये आलं. ज्या भूखंडावर आठ मजली इमारतीचे प्लॅन्स अप्रूव्ह झाले, ज्या इमारत ज्या भूखंडावर आठ मजल्यांपैकी सात मजल्यांची इमारत उभी राहिली अध्यक्ष महोदय, आणि हे विकास काम चालू असताना VileParle च्या त्या Sai Magan S R A cooperative सोसायटीच्या संदर्भामध्ये की त्या ठिकाणी आठ मजले बांधल्यानंतर लक्षात आलं की या ठिकाणी चुकून टाउन प्लॅनिंग स्कीममध्ये एक रिझर्वेशन आलेलं आहे. आता ही चूक दुरुस्त करण्याची आवश्यकता होती अध्यक्ष महोदय. सोसायटीने तत्कालीन माननीय मुख्यमंत्र्यांकडे अपील केली, परंतु चार वर्ष जवळजवळ त्या अपिलाला अपील येईना बोर्डावर, अपीलवरचं हिअरिंग झालं नाही. आणि आत्ता गेल्या तीन चार महिन्यापूर्वी मान्य राज्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत, त्यांनी त्याला अपिलावर सुनावणी दिली आणि या सुनावणीच्या काळामध्ये डायरेक्टर टाउन प्लॅनिंग, कमिशनर महानगरपालिका आणि सचिव नगरविकास या तिघांनी मान्य केलं की नाही ही चूक झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आता ही चूक दुरुस्त करायची असेल तर सोसायटीला सांगितलं जातं की आता तुम्ही पूर्ण प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू करा. म्हणजे एखाद्या प्रशासकीय चुकीमुळे चार चार वर्ष काम अडकणार आणि ती चूक दुरुस्त करण्यासाठी आणखीन चार वर्ष त्याच्यामध्ये प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये लागणार. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे की साई मगन कोऑपरेटिव्ह सोसायटीच्याही संदर्भामध्ये कॉरिजेंडम निघाला पाहिजे आणि कॉरिजेंडम काढून प्रशासनाने केलेली चूक ही दुरुस्त केली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, खरं तर हेच वर्क कल्चर आपल्याला विकसित करण्याची आवश्यकता आहे.